नमस्कार. सीमा माहीला सगळं सांगत असते, रमा कशी वागायची, कशी बोलायची, तसं तुला वागायचं आहे, आता बोलायचं आहे. ते ऐकून माही घाबरते. माही सीमाला म्हणते, आंटी आंटी मला हे असं नाही जमणार, मला असं साडी वगैरे नेसायला नाही जमणार. आणि मी काय आता त्या तुमच्या मुलासोबत रोमांस करायचा आहे का? अहो माझा बॉयफ्रेंड आहे, त्याला कळलं तर काय वाटेल? मी नाही हं असं करायला तयार होणार, तुम्हाला आधीच सांगते. तेव्हा लगेच नैना म्हणते, गपचूप करायचं हा, आम्ही तुला एवढं चांगलं चांगलं खायला देतोय, तुझी सगळी हौसमौस पुरवतोय, नाहीतर तुला तुझ्या त्या देविका आईकडे नेऊन सोडू. तेव्हा लगेच माही विचार करते, नको नको, जर देविका आईकडे गेली तर ती पूर्ण माझी वाटच लावेल, नको, त्यापेक्षा इथे अंटी जे काही सांगताय तसं वागलेलंच बरं आहे, नाहीतर अंटी खूप चांगल्या आहेत, मी ऐकते त्यांचं. मग ती विचार करते. तेव्हा सीमा म्हणते, कसला विचार करतेस ग? तेव्हा माही म्हणते, काही नाही अंटी, मी होते, मी तुमची सून बनायला रेडी आहे, तुम्ही सांगा मला कसं वागायचं आहे, बोलायचं आहे, मी सगळं बोलते, सगळं तसंच करेन जसं तुम्ही सांगाल. आता माही असं बोलता सीमा आणि नैनाला खूपच आनंद होतो. तेव्हा सीमा म्हणते, हो ग बाई, रेडी एकदाची हो, तिकडे माझ्या मुलाला खूपच त्रास होतोय, रमा सापडली एकदा की त्याला बरं वाटेल, नाहीतर तो अशाच अवस्थेमध्ये राहील आयुष्यभर, त्याला त्याच्या या बिकट अवस्थेमधून मला बाहेर काढायचं आहे. तर इकडे आनंद अभि अक्षयला बोलत असतात, अक्षय आता तुझी खात्री पटली ना की आपल्या रमाला काही झालं नाहीये, रमा येणार आहे, आम्ही तुला हेच सांगतोय की तू नको टेन्शन घेऊस, नको स्वतःला त्रास करून घेऊस, आपली रमा येणार आहे, रमाला काही झालं नाहीये. तेव्हा अक्षय म्हणतो, हो हो, आता माझी खात्री पटली, माझ्या रमाला काहीच झालं नाहीये, माझी रमा सुखरूप आहे आणि ती मला भेटणार आहे. तेव्हा आनंद आणि अभि मग अक्षयला घेऊन घरी येतात. त्यानंतर घरी येऊन सीमा विचारते, काय झालं? तेव्हा अभि सर्व घडलेला प्रकार सांगतो. तेव्हा सीमा म्हणते, काय? तेव्हा अभि म्हणतो, हो, ती डेड बॉडी तर रमाची नव्हतीच. ते ऐकून आता सीमाला धक्काच बसतो. सीमा लगेच किचनमध्ये येते आणि म्हणते, बाप रे, म्हणजे रमा, आमची रमा, माझी रमा जिवंत आहे, तिला काहीच झालं नाहीये, पण ती कुठे गेली असेल, कोणाला सापडली असेल? ही माही आहे, हीच तर रमा नसेल ना? आणि जर या माईला मी रमा बनवलं आणि माझी खरी रमा जर इथे आली परत तर काय करायचं? खूपच मोठा प्रॉब्लेम होईल. या माहीला बनवू ना मी रमा, पण माझी खरी रमा कधी येईल ते मला माहीत नाही, पण तोपर्यंत अक्षय असाच राहील. नाही नाही, अक्षयसाठी तरी मला या माहीला आता रमा बनवावीच लागणार. जेव्हा माझी खरी रमा येईल तेव्हा बघू. तसं तरी या माहीला हे जास्त दिवस नाटक करावंच लागणार नाही. आता तर माझी रमा जिवंत आहे याची बातमीच मला कळली आहे, कारण डेड बॉडी रमाची नव्हतीच, म्हणजे एक ना एक दिवस माझी रमा येणार याची मला पूर्ण खात्री आहे. आता नक्की दरीत पडलेली रमा कुठे गेली? कारण ती तर मेलेली नाहीये, ती जिवंत आहे, मग ती नक्की कुठे गेली? आणि ही माही कोण आहे? ही माहीच तर रमा नसेल ना? पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.